आज उमेदवारी अर्जाची छाननी झालेली आहे दोन अर्जांवरती आक्षेप आलेला आहे नेमका आक्षेप काय आणि त्यावरती अॅग्रीमेंट काय झाली आहे सद्यस्थिती काय यामध्ये नारणाबा पाटील गटाकडून आमच्या शिंदे मामा गटावरती जे उमेदवार आहेत आमचे सुजित शिवाजी बागल आणि शारदा मोरे यांनी संस्था मतदारसंघातून जे ॲप्लिकेशन दाखल केलं होतं त्या नॉमिनेशन अर्जांवरती त्या हरकत घेण्यात आलेली होती त्या हरकतीचे मुद्दे त्यांचे जे आहेत त्याच्यामध्ये त्यांनी सुजित बागल यांचे जे अनुमोदक आहे विशाल गायकवाड त्यांच्या वडिलांच्या नावाचं बापूराव आणि बाबूराव असं त्या मतदार यादी जी आहे त्याच्यामध्ये बाबूराव असं झालेलं आहे आणि ॲक्च्युली त्यांचं नाव जे आहे ते बापूराव चा आहे परंतु हे टेक्निकल गोष्टी आहेत आणि त्याच्यामध्ये त्याच्या संदर्भात आर्ग्युमेंट झालं नंतर त्यांनी असं ऑब्जेक्शन घेतलं की हे जे संस्था मतदारसंघामध्ये उमेदवार उभं राहत आहेत त्यांनी कारखान्याची पाच वर्षामध्ये कुठलीही सार्व जी त्यांची मिटिंग असते ती कुठलीही मिटिंग अटेंड केलेली नाही परंतु महाराष्ट्र सहकारी संस्था अधिनियममध्ये जे काही निवडक पुरावे आहेत त्याच्या संदर्भात आम्ही व्यवस्थित आर्ग्युमेंट आणि त्याच्या संदर्भातले सर्व पुरावे आम्ही न्यायाधीशांकडे सादर केलेले आहेत आणि निश्चितपणे त्याच्यामध्ये दोन्हीही अर्ज आमचे मंजूर होतील आणि हरकत फेटाळली जाईल आता निकाल कधी असणार आहे काय सांगितलं आता अधिकाऱ्यांनी सांगितलं आर्ग्युमेंट पूर्ण झाल्याच्यानंतर आमचं लेखी जे आहे म्हणणं दोन्ही बाजूचं लेखी म्हणणं त्यांनी घेतलेलं आहे आणि त्याच्यातले संदर्भातले सगळे पुरावे घेतलेले त्या संदर्भामध्ये साधारण एक सात वाजेपर्यंत ते ह्याच्यावर निकाल अपेक्षित आहे कशा प्रकारचा काय प्रतिवाद केला युक्तिवाद समोरच्या वकिलांनी जो युक्तिवाद केला आहे तो युक्तिवाद टेक्निकल ग्राउंडवरती केला आहे त्याच्यामध्ये कायद्याचे कुठलेही मुद्दे नाहीत आणि त्याच्यामध्ये त्यांनी असं सांगितलं की आ, हे जे संस्था प्रतिनिधीसाठी जे लीड करतात इलेक्शन सुजित बागला आणि शारदा माग हे ज्या संस्थेचे सभासद आहेत ज्या संस्थेकडून त्यांनी ह्याच्यामध्ये अर्ज भरला आहे त्या संस्थेचे कुणीही प्रतिनिधी म्हणजे त्यांचे सूचक अनुमोदक असतील ते आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या पाच वर्षामध्ये ज्या मिटिंग झाल्या त्या मिटिंगला कुठेही हजर नाहीत असं त्यांनी ऑब्जेक्शन घेतलेलं आहे परंतु त्याच्यामध्ये कारखानाच बंद स्वरूपात आहे आणि कारखान्याने जी नियमावली बनवली त्याच्या व्यतिरिक्त जे काय भारत संस्था अधिनियममध्ये आहे जे कायद्यामध्ये तरतुदी आहेत त्याच्या संदर्भातलं विवेचन दोन्ही बाजूने झालं आणि त्याच्यामध्ये समर्पक असा आम्ही कोर्टासमोर मांडलेलं आहे